भंडारा जिल्ह्यातल्या गोसीखुर्द जलपर्यटन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. 102 कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून या प्रकल्पातून स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. महाराष्ट्रात पर्यटनाला मोठा वाव आहे, असं सांगत गोसीखुर्द हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असल्यानं इथं देशाविदेशातील पर्यटक देखील भेट देतील, असं मुख्यमंत्री म्हणाले.
जलपर्यटनातून रोजगार, स्वयंरोजगार आणि पर्यटकांना पर्यटनाचा आनंद लुटता यावा यासाठी या प्रकल्पाचं आज भूमिपूजन झालेलं आहे. 102 कोटीचा हा प्रकल्प आज या भागातील नाही, बाहेरून येणारे पर्यटक देखील आनंद घेतील. आणि आज पाहतोय की खूप चांगलं काम या ठिकाणी लवकरच उभं राहील आणि हजारो लाखो पर्यटकांना या पर्यटनाचा आणि या आपल्या जलपर्यटनाचा फायदा होईल. हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे आणि म्हणून देश विदेशातून, राज्यातून, सगळीकडून पर्यटक इकडे येतील. आपल्या खरं म्हणजे महाराष्ट्राला एक पर्यटनामध्ये खूप मोठा वाव आहे. हे असे गोसीखुर्दसारखे अनेक प्रकल्प आहेत आणि या प्रकल्पांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारचे जलपर्यटन केंद्र सुरू करता येतील.
यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भंडारा विधानसभा मतदारसंघातल्या सुमारे 547 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं.